मेष राशी, तुम्ही व्यवसायात मोठी गुंतवणूक करू शकता. तुम्हाला तुमच्या स्वाभिमानाची काळजी असेल. तुमच्या विरोधकांवर जास्त विश्वास ठेवू नका. राजकारणात सहभागी असलेल्यांना उच्च पदं मिळू शकतात. नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. वृषभ राशी, आज काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचा विचार कराल. वैवाहिक जीवन अत्यंत आनंददायी असेल. तुम्ही घरकामात व्यस्त असाल. तुम्ही तुमचे विचार भावंडांसोबत शेअर करू शकता. मोठे व्यवसाय ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. मिथुन राशी, तुमची दैनंदिन दिनचर्या थोडी गोंधळलेली असू शकते. विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. आज कोणताही दिखावा टाळा. तुमच्या प्रतिमेबद्दल तुम्हाला खूप काळजी वाटू शकते. कर्क राशी, आर्थिक समस्या दूर होतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात चांगले निकाल दिसतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाऊ शकता. नशीब तुमच्या बाजूने असेल. संध्याकाळी तुमचे काही काम अडकू शकते. सिंह राशी, कामाच्या ठिकाणी मनमानी वृत्तीमुळे नुकसान होऊ शकते. दुपारनंतर परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल होईल. रिअल इस्टेट खरेदी विक्री केल्यास नफा होईल. व्यावसायिकांना कर्ज देण्याचे टाळा. तुमच्या वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. कन्या राशी, आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. तुमच्या घरगुती जीवनात सावधगिरी बाळगा. तुमच्या प्रिय व्यक्तीशी मोठ्याने बोलणे टाळा. इतरांकडून अनावश्यक सल्ला घेऊ नका. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तुम्ही चांगले प्रदर्शन करू शकता. तूळ राशी, आज तुमच्या जुन्या मित्रांसोबत चर्चा होऊ शकते. भागीदारी व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. तुम्ही अनावश्यक खर्च टाळावा. रागावून वागण्याऐवजी शांतपणे काम करा. सल्लागाराचे काम फायदेशीर ठरेल. वृश्चिक राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी एक अद्भुत दिवस असेल. तुमच्या जोडीदाराशी चांगले वर्तन ठेवा. तुमच्या चांगल्या सवयींपासून लोक प्रेरणा घेतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. धनुराशी, भागीदारी व्यवसायात पारदर्शकता ठेवा. इंटरनेटचा वापर काळजीपूर्वक करा. इतरांच्या कामात ढवळाढवळ करणे टाळा. खाजगी नोकरी करणाऱ्यांना उत्पन्नात वाढ दिसून येईल. आज तुम्ही नक्कीच पुरेशी विश्रांती घ्याल.
मकर राशी. दिवसाचा सुरुवातीचा भाग खूप चांगला जाईल. रखडलेले काम पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. नोकरीचे स्थलांतर शक्य आहे. आज तुम्ही घरकामात व्यस्त असाल. महत्त्वाचे कागदपत्रे सुरक्षित ठेवा. कुंभ राशी. व्यवसायात कठीण होईल. जास्त श्रम केल्याने स्नायूंमध्ये ताण येऊ शकतो. काही प्रलंबित कामे संध्याकाळी पूर्ण होऊ शकतात. तुमच्या वाईट सवयी सुधारण्याचा प्रयत्न करा. आज कोणालाही वचन देऊ नका. मीन राशी. तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित राहील. तुमच्या सहकाऱ्यांसोबत चांगले वर्तन आणि सहकार्य ठेवा. घरातील वातावरण आनंददायी असेल. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य तुमच्यावर खुश असतील. व्यवसायात लक्षणीय आर्थिक लाभ संभवतो.